वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त धाव वाईटने संघाचं खातं उघडतंय. बॅट्समन नेम
कॉमेंट्रीवाला का थांबला? लाईट गेली.
संघाची वाढती धाव संख्या
ए बॉल गेला.
संघाची वाढती धाव संख्या तीन.
ह्याच्या पुढे आहे बघ, ठीक पुढे आहे खाली.
रोशन सुंदर अशी गोलंदाजी करतो आपल्या संघासाठी आणि चेंडू जातोय कणकणी चौकार. सुंदरसा फटका मारलाय.
ते भेटला काय?
उदय लांजेकर यांनी एक मोठी घोषणा केली आहे, प्रत्येक चौकाराला ते आता शंभर रुपये देणार आहेत आणि षटकारला दोनशे रुपये. एक चांगली संधी आहे खेळाडूंसाठी. प्रत्येक चौकार मागे शंभर रुपये आणि प्रत्येक षटकार मागे दोनशे रुपये. आपला किस्सा भरून घेण्याची संधी आहे. खोलवर टप्प्याचा चेंडू आणि चेंडू जातोय एक धावेसाठी. या दरम्यान एक धाव पूर्ण केली आहे. संघाची वाढती धावसंख्या धावफलकावर आठ.
आता स्ट्राईकला ते म्हणजे तुषार, एक नावाजलेला खेळाडू. आता रोशन विरुद्ध तुषार, बघूया सामन्यामध्ये काय घडतंय. संघाची धावसंख्या धावफलकावर आठ, एक गडी बाद आठ. सुंदर टाकलेला चेंडू, बॉल आणि बॅटचा संपर्क नाही, पण या दरम्यान एक धाव पूर्ण केले, एक धावण्याची संघ पोहोचतोय नऊ रनांवर. या दरम्यान षटक संपतोय. पंचांचा इशारा, एक षटकाखेरीज धावसंख्या धावफलकावर नऊ.
ऐकता काय मग
फिरोज पठाण यांनी एक मगाशी चौकार मारला होता, त्या चौकाराला त्यांना शंभर रुपये पारितोषिक मिळालंय
तुला घे, ती लशी घे.
उदय लांजेकर यांच्याकडून.
मला ती ऑरेंज दे.
उदय लांजेकर यांच्याकडून चौकारला शंभर आणि षटकारला दोनशे. तर पुढील बॉलरला तो म्हणजे किरण तळगाव संघांना सुन डावखुरा बॉल, सुंदरसा फटका. या दरम्यान चेंडू ट्रॅव्हल करतो, एक धाव तर पूर्ण केले, स्ट्राईकला दुसऱ्या धावाचा प्रयत्न, बघूया ते काय घडतं आणि सामन्यामध्ये एक मोठा ट्विस्ट येतोय आणि या दरम्यान फिरोज रनआउट झाले, त्यांनी आपलं प्राइज घेऊन जायचंय कमिटी बॉक्स मधून. फिरोज पठाण यांनी आपलं प्राइज घेऊन जायचंय कमिटी बॉक्स मधनं. मॅच संपल्यावरती त्यांनी आपलं प्राइज घेऊन जायचंय. या दरम्यान संघाची धावसंख्या धावफलकावर दहा. बॅट्समन नेम
वाघ वाघे आहे तिथं सांगणार.
आता आता मात्र राजिक, बघूया राजिक आपल्या संघासाठी काय करतो. सुंदर चेंडू, बघूया काय तो पंचांचा इशारा, अतिरिक्त धावमध्ये चेंडू येतोय व्हाईट स्वरूपात. संघाने संघाची वाढती धावसंख्या अकरा. पुन्हा एकदा राजिक, राजिक विरुद्ध किरण, बघूया किरण आपल्या संघासाठी काय करतो. सुंदर असा चेंडू, चेंडूला टोलवला, चेंडू ते बाउंड्री दिशेने, बघूया ते काय करतोय. सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि या दरम्यान एक धाव पूर्ण केले आणि आता स्ट्राईकवर असेल तो म्हणजे तुषार, एक नावाजलेला खेळाडू.
संघाची वाढती धावसंख्या बारा. पुन्हा एकदा किरण विरुद्ध तुषार. तुषार याचा बॅटला काय बॉल लागत नाही. या दरम्यान एकदा पूर्ण झाले. संघाची धावसंख्या धावफलकावर तेरा. एक चांगली अशी खेळ चालू आहे मैदानावर. आता स्ट्राईकला तो म्हणजे राजिक. बघूया राजिक आपल्या संघासाठी मोठे फटके मारतो का. इथे मात्र मोठ्या फटक्यांची गरज असेल संघाला जिंकण्यासाठी किंवा विजयाच्या जवळ जाण्यासाठी. पुन्हा एकदा किरण विरुद्ध राजिक. बघूया काय होतंय. फुलटॉस चेंडू होता, मात्र चेंडूला टोलवला. या दरम्यान एक धाव पूर्ण केले. क्षेत्ररक्षण चेंडू खाली येतोय आणि मला वाटतं इथे एक धावेवर समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्या एक धावनी वाढले. धावसंख्या धावफलकावर चौदा. दोन चेंडू इथे बाकी आहेत. बघूया दोन चेंडू मध्ये मोठे फटके लागतात का. चौकाराला शंभर रुपये आणि षटकाराला दोनशे रुपये. सुंदर टाकलेला चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या थोडी मंदावल्या. धावसंख्या आहे तिथे. धावसंख्या धावफलकावर चौदा. पुन्हा एकदा तुषार विरुद्ध किरण. बघूया इथे मोठा फटका लागतो का. एक मोठ्या फटक्याची गरज असेल.
ह्या खंय खंय पडता हेज्या.
पुन्हा एकदा किरण विरुद्ध तुषार. बघूया काय होतं सामन्यामध्ये. चांगला चेंडू होता, चेंडू टोला. बघूया इथे कॅच होते का, पण मात्र झेल सुटला. त्या दरम्यान एक धाव पूर्ण केला. बघूया दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि बघूया पंचांनी सर काय येतोय. आणि या दरम्यान दोन धाव पूर्ण केल्या. या दोन धावांशी संघाची वाढती धावसंख्या धावफलकावर सोळा. आणि आता तळगाव संघाला जिंकण्यासाठी सतरा धावांची गरज असेल आणि सामना कंपल्सरी चेस असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची.
फायनल चालू आहे अजून, लय वेळ आहे.
तळगाव संघाला जिंकण्यासाठी सतरा धावांची गरज असेल. बारा चेंडू मध्ये सतरा धावांची गरज आणि सामना कंपल्सरी चेस असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची.
राजापूर चाललो अजून फायनलला वेळ आहे. फायनल अजून सेमी फायनल व्हायचे आहे. अजून सेमी फायनलला वेळ आहे. फायनल वेळ आहे अजून, सेमी फायनल व्हायचं आहे. फायनल कशी जाणार? फायनल कशी तयारी करणार?
काय रे?
कोण विचारतोय? हो आज
तळगाव या संघाने आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायचे आणि पंचांनी लवकरात लवकर सामने चालू करून द्यायचे. आपल्याला अजून भरपूर सामने खेळायचे, पुढील सामने भरपूर खेळायचे, अजून आपल्याला सेमीचे सामने खेळायचे.
कोण कोण रे?
इंटियाची खुर्ची आहे ना, सूरज बोलताय तिकडे, परत कोणतरी येऊन बसत
हा तू काय आला? हा सुरेश का? सुरेश कोण?
येतो.
हे वरती कोण
तळगाव या संघाकडनं सलामीची जोडी आली ती म्हणजे रोहित आणि
वरती माझा बसलाय माहित नाही कोणतरी आहे, योगेश असेल नाही तर कोणतरी.
कोणता म्हणजे हा कोण?
तळगाव या
इकडं संदीप
संदेश संदेश.
संघाकडनं सलामीची जोडी रोहित आणि गौरव. स्ट्राईकला ते म्हणजे रोहित आणि नॉन स्ट्राईकला ते म्हणजे गौरव.
जयतो, सूरज बोलवताय बाय.
आणि पहिल्या चेंडू मध्ये रोहित परत परत तो सुंदर टाकला चेंडू, यॉर्कर लेंथचा चेंडू, you miss I hit या प्रकारचा चेंडू. आणि या विकेटसाठी उदय लांजेकर यांच्याकडून शंभर रुपयाचा प्राइज आलाय. या विकेटसाठी बॉलर नेम प्लीज.
तुषार सुंदर अशी गोलंदाजी केली तुषार यांनी. आणि
लाईट गेली काय बरोबर?
हो, म्हणून तो गप राहताय.
हो, लाईट गेली.
शुभम लेगचा खाली मार जरा. वर आहे खरोखर हे रांडिया. तू मॅच कव्हर
सर्व्हिस झाला.
गेला गेला.
काय खेळताय तुम्ही?
हॅलो हॅलो हॅलो. सहा चेंडू आणि तेरा धावांची गरज आहे. ते मोठा फटका मारला आणि तो झेल सुटला. बघा काय होतं सामन्यामध्ये. त्या दरम्यान त्या दरम्यान दोन धाव पूर्ण झाल्या. या दोन धावांशी संघाची वाढती धावसंख्या धावफलकावर सहा. चार चेंडू आणि चार चेंडू आणि अकरा धावांची गरज आहे ती म्हणजे तळगाव संघाला. बघूया आता काय करते सामन्यामध्ये. सुंदर चेंडू, चेंडू पटकावला. या दरम्यान या दरम्यान एक धाव तर पूर्ण गेले आणि या एक धावेवर समाधान मानावं लागेल. तीन चेंडू आणि दहा धावांची गरज. सामना अतिशय रंगतदार होतो. एक मोठा फटका आणि सामना तळगावच्या दिशेने झुकू शकतो. बघूया सामन्यामध्ये काय घडतंय.
जिंकला रे.
मॅचचा रोमांचक चालू आहे. दोन चेंडू नऊ धावा, दोन सोन्याचे गोळे आणि नऊ मोहरा. बघूया मॅच राजापूर की तळगाव. राजापूरचा फिरोज बॉलिंग मार्क वरती आहे
हॅलो.
आणि तळगावचा सागर स्वतः कर्णधार.
नाही नाही, मी इकडं शूटिंगला आहे, मॅचला.
पुढील फेरीत किंवा अंतिम क्वार्टर मध्ये जर प्रवेश पाहिजे असेल तर हा सामना करो किंवा मरो, एक काटे की टक्कर झुंजार स्थितीत करावी लागेल.
मॅचला शूटिंग आहे, शूटिंगला आहे मी. नाही, आता दो दोन दिवस नाही, मी परबडीतच आहे.
फिरोज बॉलिंग मार्क वरती आहे, सागर हट्टाकट्टा प्लेअर आहे. बघूया, एक उंच शॉट खेळावा लागेल.
हां.
आता मात्र बॅटची बिग एज लागते.
हां, नाही, मी बाहेर आहे जरा मॅचला.
आपल्या फॉलोथ्रू मध्ये फिरोज कॅच घेतोय आणि या इकडे सागरची खेळी संपुष्टात आणतोय तो फिरोज.
होय, येऊन जाऊन येऊन जाऊन आहे मी. होय. नाही नाही, ते नाही हो, दिवसभर कंटाळून येणार मी.
दरम्यान
हो मग.
दरम्यान हा खणखणीत षटकार, तीन धावांनी पराभव पत्करावा लागतोय तो तळगाव संघाला.
नाही. हां, मॅच चालू आहे जरा.
एक चांगली मॅच याकडे पाहायला मिळाली आहे, खूप छान. एक क्वार्टर फायनल याकडे मंडळातर्फे घोषित केली होणार आहे थोड्याच वेळात. बहुतेक राजापूर या नावाचं नाव चर्चेत दिसतंय.